कावेरी नाखवा कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नाखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शहाला फाशी द्या, अशी जोरदार मागणी करत ठाण्यातील शिवसेना पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. वरळीमध्ये भल्या पहाटे बेदकारपणे गाडी चालवून कावेरी नाखवा या महिलेला चिरडण्यात आले. आरोपी मिहीर शहा हा शिंदे गटाचा पालघरचे जिल्हा प्रमुख राजेश शहा यांचा मुलगा असल्याने तब्बल 60 तासानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या रक्ताच्या नमुन्यात मद्याचे अंश सापडू नयेत म्हणून मंत्र्यांनी पोलिसांवरती राजकीय दबाव टाकून शोधकार्य करण्यास विलंब लावून मोठे षडयंत्र रचले असल्याचा आरोप यावेळी महिला शिवसैनिकांनी केला. मुंबई पोलीस सराईत गुन्हेगाराला तात्काळ पकडू शकतात, तर मुजोर मिहीर शहाला पकडण्याकरिता 3 दिवस का लागले? यासाठी कोणत्या राजकीय बड्या नेत्यांचा दबाव होता का, हे महाराष्ट्रासमोर आलेच पाहिजे. या मागणीचं निवेदन महिला आघाडीने जिल्हाधिकारी यांना दिलं आहे. अशा गुन्हेगारीची पुनरावृत्ती होऊ नये व हा खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून मानवरूपी राक्षस प्रवृत्तीच्या मिहीर शहाला फाशी झालीच पाहिजे. तसेच शहा कुटुंबियांच्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी ठाणे जिल्हा शिवसेना महिला आघाडीने आपल्या निवेदनात केली आहे. यावेळी जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट आकांक्षा राणे इत्यादी महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या.
हीच मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या तर्फे, ठाणे जिल्हा महिला आघाडीच्या तर्फे आम्ही हेच मागणी करण्यासाठी आलो आहोत की आता सध्या महिलांचा महाराष्ट्रामध्ये महिला आहेत, तरुणी आहेत, यांचा प्रश्न, महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न फार ऐरणीवर आलेला आहे. आता काही दिवसापूर्वी भाईंदरला एका तरुण मुलीला भर रस्त्यामध्ये चाकूने तिच्यावरती वार केले, तिची हत्या करण्यात आली. आता पोर्शे प्रकरण आहे हिट अँड रनचं पुण्यातलं, त्याचं काही झालं प्रकरण, पण ते पण संथगतीने चालू आणि आरोपी मोकाट फिरतायत. म्हणजे कोणाचं इथे काय कोणाला पायपोसच राहिला नाही आहे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. आणि कालचं जे हे प्रकरण आहे, आपली ही नाखवा, कावेरी नाखवा, तिला तर हे उपनेते राजेश शाह आणि त्यांचा मुलगा तो मिहीर मुजोर मुलगा, त्यांनी भर रस्त्यामध्ये तिला गाडीने उडवलं. बरं तो थांबला असता, तिला जर हे केलं असतं तिचा जीव वाचला असता. पण अशा या धनिक मुलांना, असे मुजोर मुलांना हे सत्ताधाऱ्यांचं हे तुमचं त्यांचं पाठराखण केली जाते, त्याच्यामुळे ह्यांचा जोर अजून वाढतो आणि अशामुळेच ही मुलं अशी पुढे जातात की यांच्या सगळ्या आरोपांवरती पांघरून घातलं जातं. तर इथे कुठेतरी चाप बसला पाहिजे, या लोकांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. असं एखादा फाशीची शिक्षा झाली तर पुढच्या येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या सगळ्या घटनावरती चाप बसेल, अन्यथा काही चाप बसणार नाही. हे असंच स्लो ट्रॅकवर चालत राहील, थोड्या दिवसांनी हे आरोपी मोकाट फिरतील आणि हे असंच चक्र, दुष्टचक्र चालूच राहील. त्यांना कुठेतरी चाप बसण्यासाठी ज्या फास्ट ट्रॅकनी मुख्यमंत्री ज्याचा सत्ता आहे त्यांनी त्याच्यावरती पाठपुरावा करायला पाहिजे. अशा लोकांना कठोर शासन कसं होईल याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
आता ही 3 दिवसापूर्वी मुंबईमध्ये घटना घडलेली आहे. धनदांडग्यांची मुलं दारू पिऊन नशा करून आपल्याच मस्तीमध्ये ज्या वेळेस रस्ता आपल्या बापाचा आहे असं समजून चालतात, त्यावेळी रस्त्याने चालणाऱ्या सामान्य माणसांची बिलकुल कुठे पर्वा केली जात नाही. ज्यावेळी गाडीला ठोकर देऊन हे नवरा बायको दोघं जण त्यांच्या बॉनेटवर उडाले, बॉनेटवर उडाल्यानंतर नवरा बाजूला फेकला गेला, ती बाई त्या बॉनेटवरून उडून चाकामध्ये आणि बंपरमध्ये अडकली. नवरा थांब थांब सांगतोय, परंतु नशेमध्ये धुंद असणारा हा मिहीर शहा यांनी त्या बाईला त्या गाडीखाली चिरडत 2 किलोमीटर पर्यंत तो त्या बाईला घेऊन गेला चिरडत. त्या बाईच्या अंगावर एक वस्त्र राहिलं नाही आणि अशा प्रकारे त्या बाईचा मृत्यू झाला. एवढा बेदरकारपणा कसा काय येतो या धनदांडग्यांच्या अंगात की त्यांना माहिती आहे आम्हाला या ठिकाणी मारणारं कोणी नाही किंवा आमच्या कायदा आमचं काही वाकडं करू शकत नाही. या मिजाशीमध्ये रस्त्यावरून चालणारी लोक ज्यावेळी त्यांना सामान्य माणसांच्या आयुष्याची सुद्धा किंमत वाटत नाही, अशा लोकांना सरकारने कुठेतरी जबरदस्त शिक्षा करून आपल्या संपूर्ण सामान्य लोकांना आज न्याय देण्याची गरज आहे. आज प्रत्येक ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये झालं, नागपूरमध्ये झालं, मुंबईमध्ये झालं, जर सामान्य माणसं असेच कीड मुंगीच्या मरणाने मरणार असतील तर हे गरिबांचं सरकार म्हणून घेण्यात हे नालायक सरकार ठरतंय.